shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार शनिवार. उद्या आहे या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. संकष्टी चतुर्थी ही बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीचे देवता असलेल्या गणेशांना समर्पित आहे. या दिवशी व्रत केले जाते आणि रात्री चंद्राची पूजा करून जल अर्पण करण्याची परंपरा आहे. चतुर्थीच्या दिवशी गणपतींची आराधना केल्याने सर्व संकट, विघ्न दूर होतात. असा या चतुर्थीचा प्रारंभ तीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणूनच संकष्टीचं व्रत हे आपल्याला तीस डिसेंबर रोजी करायचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यामध्ये आपल्याला गाय आणि वासराला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता जर तुमच्या घराच्या आसपास गाय नसेल तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची माहिती पण व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या छोट्याशा उपायाने सुद्धा तुम्हाला सर्व अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल, कठीणातील कठीण तुमची इच्छापूर्ती होईल असा हा उपाय मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झालेला आहे. देवी लक्ष्मी ही सुद्धा समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे, त्यामुळे गाय जी आहे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. गाय ही विश्वाची जननी मानली जाते, म्हणूनच विशेष तिथीवरती तिला खूप महत्त्व दिलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे व बारा आदित्यांची बहीण आहे. म्हणूनच गायीला अमृतरूपी मानल्या जातं. तसेच आपण गायीची सेवा केली आणि काही उपाय केले तर स्वर्गप्राप्ती मिळते, गोसेवेने मोक्षप्राप्ती मिळते आणि म्हणूनच गाय सर्व देवतांमध्ये सुद्धा पूजनीय आहे. गाय ही सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान हे सर्व देवांच्या वरचे आहे. जेव्हा काही विशेष तिथी असतात तेव्हा गायीची सेवा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा उपाय आपल्याला म्हणूनच उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे, कारण आयुष्यात असलेल्या अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नसेल, आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता टिकून राहावी, आपल्या जीवनात आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, यासाठी आपल्याला हा उपाय उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी पाच दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोड्याशा तुपामध्ये आपल्याला ह्या दुर्वांच्या जुड्या भिजवून घ्यायच्या आहेत. एका ताटामध्ये ह्या पाच दुर्वांच्या जुड्या ठेवायच्या, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं आणि एक दिवा घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांचं जिथे आपण पंचोपचारे पूजन केलेलं आहे तिथे हे ताट ठेवायचं आहे. आता देवघरात असलेल्या गाईच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते ताट तिथे ठेवायचं आहे. थोडा वेळ आपल्याला तिथेच ताट ठेवायचं, त्यानंतर ते ताट उचलायचं आहे आणि आपल्या जिथे कुठे आसपास गाय असेल तिथे आपल्याला जायचं आहे. जात असताना पाण्याने भरलेला एक कलश सुद्धा आपल्याला सोबत घ्यायचा आहे आणि हे ताट न्यायचं आहे. आता जिथे कुठे गाय असेल तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी गायीचे पाय धुवायचे आहेत. गायीच्या चारही पायांवरती हे पाणी टाकायचं आहे. सोबत नेलेल्या ताटामध्ये हळदी कुंकू आहे, ते हळदी कुंकू गाईला अर्पण करायचं, फुलं धूप दीप दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर ह्या तुपात भिजले भिजवलेल्या दुर्वांच्या जुड्या गाईला तुम्हाला एक एक करून खाऊ घालायच्या आहेत. गाईला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. आता ज्यांना हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी काय करायचं तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, ज्यांना दुर्वांचा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी स्वयंपाक करत असताना पहिली पोळी किंवा भाकरी जीही बनवलेली असेल ती बाजूला काढून ठेवायची आहे. त्यानंतर एक ताट तयार करायचं आहे ज्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, एक दिवा घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे. त्यामध्ये ही पोळी किंवा भाकरी ठेवायची, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे ताट जे आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी देवघरासमोर ठेवायचं आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या गाईच्या मूर्तीचं आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे, धूप दीप वगैरे दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हे ताट तिथे ठेवलेलं उचलायचं आहे आणि जिथे कुठे तुमच्या आसपास गाय असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गाईचं सर्वात आधी तुम्हाला पाद्यपूजन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप अर्पण करायचं आणि ही पोळी किंवा भाकरी ज्यावरती गुळाचा खडा ठेवलेला आहे ती गाईला खाऊ घालायची. गाईला अकरा प्रदक्षिणा मारायच्या, तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. आता ज्यांना गाईजवळ जाणं शक्य नाही किंवा ज्यांच्या घराच्या आसपास गाय नाही त्यांनी काय करायचं आहे तर बघा, आपण हे जे ताट तयार केलेलं आहे ज्यामध्ये आपण एक पोळी गुळाचा खडा ठेवलेला आहे तर तो आपण आपल्या देवघरातील गाईच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. जसं सांगितलं तसं आपल्याला गाईच्या मूर्तीचं पूजन करायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये गाईची मूर्ती ही असायला हवी. गाईमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. देव्हाऱ्यामध्ये गाईची मूर्ती नसेल, तुमच्या घरात एखादी मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हे ताट ठेवू शकता. जर बघा, घराच्या आसपास गाय नसेल किंवा गाईची मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला गायीची स्थापना तुमच्या देव्हाऱ्यामध्ये करायची आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. सांगितल्याप्रमाणे गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत करत असतो. महालक्ष्मीची सुद्धा उत्पत्ती म्हणजे महालक्ष्मी सुद्धा समुद्रमंथनातून प्रकट झालेली आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीला गाय ही अतिशय प्रिय आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही गायीच्या मूर्तीची स्थापना तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये करू शकता. आता त्यानंतर तुम्ही जे हे ताट गायीच्या मूर्तीसमोर ठेवलेलं आहे त्या ताटातल्या पोळीचं भाकरीचं तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा ही पोळी किंवा भाकर जीही तुम्ही अर्पण केलेली आहे ती दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक बाल्कनीमध्ये हे जे ताट आहे ज्यामध्ये पोळी किंवा भाकरी त्यावरती गुळाचा खडा ठेवलेला आहे ते ठेवायचं आहे, जेणेकरून तिथे येऊन एखादा पक्षी वगैरे ही पोळी किंवा गूळ खाऊन घेईल. अशा प्रकारे हे तुम्ही विसर्जित करू शकता. किंवा हेच ताट तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादं छोटं बाळ असेल, मुलगा असेल, मुलगी असेल त्याला खायला घातलं तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गाय मिळाली नाही तर अशा वेळेस तुम्ही ती पोळी किंवा भाकर जी आहे ती पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरातील छोट्या मुलाला किंवा मुलीला खाऊ शकता. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करू शकता. यातील जो जमेल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. दुर्वा मिळाल्या तर दुर्वाचा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्यामुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील एवढा हा प्रभावी उपाय आहे. दुर्वा ज्यांना मिळाल्या नाही त्यांनी हा पोळी आणि गुळाचा खडा ठेवूनचा उपाय करावा, यामुळे सुद्धा तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.